आणि आता लग्नाची तयारी चालू झाली आहे. दिदोचा घागरा पण टाकला शिवण्यासाठी. आणि ही माझी दिवाळीतली साडी आहे, लग्नासाठी नाही घेतली मी.
आयुष्य जगत असताना बघा, आपण आपल्या कर्मामध्ये चोख राहिलं पाहिजे. आपण काय करतो, एखाद्यासाठी एखादी गोष्ट करतो आणि लगेच त्याचा आपल्याला काहीतरी मोबदला भेटावा किंवा पुढच्याकडून काही ना काही भेटावं त्या गोष्टीबद्दल आपण त्याच्यासाठी केलं आहे म्हटल्यानंतर त्या त्यांनी पण आपल्यासाठी काहीतरी करावं असं कधी कधी वाटतं आयुष्यात. अशा माणूस आहे म्हटल्यानंतर आपण अपेक्षा करणारच, पण एक लक्षात ठेवा, आपण कर्म आपलं चोख करत जायचं. खालच्या नी जरी त्या गोष्टीची आपल्या दखल नाही घेतली तर वरचा बसलेला भगवंत जो आहे ना, आपल्या कर्माची नक्की दखल घेतो. आणि त्या कर्माचं फळ आहे ना, त्याला ज्यावेळेस योग्य वेळ वाटते ना त्यावेळेस तो नक्की देतो. तो आपण एखादं देवाचं घेतलेलं नाम म्हणजे नामस्मरण एका मनाचं सुद्धा ऋण देव ठेवून घेत नाही, कोणाचाही तो मोबदला द्यायला विसरत नाही. माणूस माणसाचा मोबदला द्यायला विसरेल, परंतु परमेश्वर कधीच त्याचं ऋण आपल्याकडं ठेवून घेत नाही. आपण एकदा जरी नामस्मरण केलं तर त्याचं जे काही फळ आहे, वेळ आल्यानंतर त्याला माहिती आहे की आपल्याला त्या फळाची गरज, त्या गोष्टीची गरज कधी आहे आणि त्यानुसार तो आपल्याला त्या कर्माचं फळ देत असतो. तर बघा, आज मस्त गप्पा मारतच मारत तुमच्याशी बघा, शिलाईचं तर काम तुम्हाला माहितीच आहे की मी बंद केले आणि म्हटलं चला आज तिथली साफसफाई करून घेऊयात सगळी, जे काही लेस वगैरे होते रेग्युलरला तर चालूच असते, पण मी काय करते की मला कंटाळा आल्यासारखं झालं किंवा काहीतरी काम करावंसं, स्वच्छ करावंसं वाटलं किंवा इतरत्र माझं विचारात कुठं मन गुंतायला लागलं चुकीच्या ठिकाणी की मी लगेच कुठला तरी एखादा घराचा कोपरा साफ करायला घेते. त्यामुळं माझं मन तिथं गुंतलं जातं, माझ्या मनात बिलकुल मग निगेटिव्ह विचार येत नाहीत आणि मी त्या कामात अगदी मग्न होते. मग मी सुरुवातीला काय केलं, सगळे हे बॉक्स वगैरे आवरून घेतले आणि बघा ज्यावेळेस आपण दुसऱ्यांचे ब्लाऊज शिवत असतो ना तर आपले ब्लाऊज शिवायचे राहूनच जातात. तर केव्हा केव्हापासूनचे असे माझे खूप सारे ब्लाऊज पीस शिवायचे राहिलेले आहेत आणि म्हटलं आता आपले जे आहेत ते सगळे शिवून घेऊयात. हा जो बॉक्स दिसतोय इतकाच चिंध्यांचा, जे काही ब्लाऊजचे तुकडे डिझाईनला लागतात म्हणून साठवून ठेवलेले एक बॉक्स होता, तो बाहेर नेऊन ठेवला. आणि इथं बघा दिदोची मदत चालली आहे मला करायची आणि कृष्णा तर काही झोपली होती ती आणि हा होता जवळजवळ अडीच तीनचा टायमिंग. शक्यतो मला दुपारी झोपायची पण जास्तीची सवय नाही आहे, खूपच थकले तर मी झोपते, नाहीतर मी दुपारी बिलकुल झोपत नाही. आणि काय होतं, इथं ब्लाऊज शिवते म्हटल्यानंतर धागे बरेचशा गोष्टी अशा तिथं जाऊन बसतात आणि त्यामुळं मग तिथं अधूनमधून आठ दिवसाला डीप क्लिनिंग करावीच लागते. आणि म्हटलं आता काम बंदच केलं आहे तर ज्या गोष्टी लागत नाहीत त्या ठेवायच्या कशाला, म्हणून ते सगळं व्यवस्थित त्याचं विभागणी केली. आणि हे जे तुम्हाला आता मी कॅरी बॅगमध्ये भरताना तुकडे दिसतात आहे ना, तर ते छान अशा वेगळ्या पिवळ्या लाल रंगाचे माझ्या जे चांगले मी ब्लाऊज पीस आणलेले होते कॉन्ट्रास्टमध्ये, तर त्याचे तुकडे राहिलेले आहेत. म्हटलं आपल्याला देवपूजेसाठी किंवा कशासाठी एखाद्या गोष्टीसाठी तर लागले तर ते जरा थोडे मोठे तुकडे होते, तर ते सगळे काढून घेतले. आणि तुम्ही बघू शकता की किती धूळ निघते तिथून. आणि हे सकाळी सगळं झाडलेलं आहे बरं का, परंतु आता दोन दिवस झालं माझा एक ब्लाऊज शिवला वगैरे किंवा थोडंसं आपण झाडून जरी रोजच्या रोज काढत असलो तर बॉक्सच्या मागं अगदी आपण सगळे बॉक्स सरकवून झाडतो, पण काही काढून बाजूला आवरून झाडत नाही. तर ज्या चिंध्या वगैरे काढल्या होत्या त्याची पण बरीचशी धूळ धागे तिथं पडलेले होते. तर असं पाठीमागून वगैरे सगळं काढून घेतलं. जी चटई असते कृष्णाच्या अभ्यासाला बसण्यासाठी तिला खूपदा सांगितलं की त्याची घडी घालत जा, पण ती गुंडाळा करते त्या चटईचा. चटई काही गुंडाळा केला की तिथं बसत नाही, त्यामुळं ती पण मस्त अशी घडी घालून ठेवली. आणि बघू शकता किती कचरा निघाला.
भावाच्या मुलाचं लग्न ठरले, तर दुपारीच ज्यावेळेस हे जेवायला आलते तेव्हा त्या भावासाठी ड्रेस घेतलाय, तर तो दाखवते तुम्हाला. आणि आता लग्नाची तयारी चालू झाली आहे. दिदोचा घागरा पण टाकला शिवण्यासाठी. आणि ही माझी दिवाळीतली साडी आहे, लग्नासाठी नाही घेतली मी. जसं कळलं की झालंय, तारीख ठरली आहे, तर तेव्हाच मी हा काल शिवलाय असा ब्लाऊज. हा मस्त मोरपंखी कलरची पैठणी. दोन साड्यात आता कुठली घालायची अजून हे फिक्स नाही आहे. अशी पफ स्लीव शिवली आहे, तर लग्नात तुम्हाला नक्कीच घातलेली दिसेल. जास्त काही नाही, मला ह्याला थोडेसे पानगळा शिवलाय आणि म्हटलं काहीतरी पॅच वगैरे आणावेत, लेस वगैरे कसं बोर झालंय आता सगळं, त्यामुळं. आणि ड्रेस दाखवते एक मिनटं. म्हटलं दिला अगोदर म्हणजे तो शिवून घेईल, आणि पहिलंच लग्न आहे म्हणून ह्यांनी आहोंच्या पसंतीने घेतलाय हा ड्रेस. हा पॅन्ट पीस आहे आणि असा व्हाईट कलरचा शर्ट आहे. तर हा आहेर घेतलाय, त्याच्यासाठी साडी नंतर दाखवते मी तुम्हाला आता, कारण साडेपाच सहा वाजलेत. गावात जाऊन आता दिदोच्या घागऱ्यासाठी ते नॉट बांधायचं लटकन घेऊन यायचंय. आणि हा टॉवेल आहे आणि टोपी आहे. तर असं म्हटलं की दिला म्हणजे तो शिवून घेईल म्हणून आज घेऊन आलो. म्हटलं एक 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 तयारी करून घ्यावी, कारण आज एक तारीख आहे, आठ नऊ दिवस गेलेले समजणार नाहीत. हा ब्लाऊज दाखवून घेते तुम्हाला. असा प्रिन्स कट शिवलाय ब्लाऊज हा. अशी कधीच मी स्लीव्ज शिवली नव्हती, घातला एवढा छान वाटायला लागलाय हा ब्लाऊज मस्त एकदम. आणि ही बघा अशी स्लीव्ज आहे, एकदम खतरनाक दिसतोय. फक्त मला इथं थोडा लूज वाटतोय, पण म्हटलं टाईट करावा की नाही करावा, कारण भयंकर गरम होतंय ह्या ब्लाऊजमध्ये. आणि दहा तारखेपर्यंत म्हटलं तर आणखीन ऊन आहेच, त्यामुळं म्हटलं लूज ठेवावा, कारण लूज ठेवला तर काय होते, मला इथं फार लूज वाटायला लागलाय, कारण मी फर्स्ट टाईम ही स्लीव्ज ट्राय केली आहे, त्यामुळं मग पण परफेक्ट बाकी बसलाय. आणि प बॅकचा गळा असा डीप असा पानगळा शिवला आहे ह्याचा. तर ह्याला म्हटलं थोडेसे पॅच वगैरे काय भेटते का वेगळं युनिकमध्ये बघावं. मला एक तर जास्त बडबडीत आवडत नाही, सिम्पल आवडतं. तर चला घेऊन येते आणि बसवल्यावर दाखवते, नाहीतर आणल्यावर दाखवते.
गावातून जाऊन आल्यानंतर तुम्हाला काय आणलंय ते दाखवते बोलले होते, पण वेस्ट गेले दोन तास. घागऱ्यासाठी लटकन मिळाले नाही, बाऊ ब्लाऊजसाठी पण काही वेगळं काही निघालं नाही. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा सकाळ सकाळीचा व्हिडिओ. बघा सगळा स्वयंपाक वगैरे झाला. हा सकाळी पावणे नऊचं टायमिंग होतं. सगळं चकाचकमध्ये आवरलं आणि पुढे जाऊन तुम्हाला एक गोष्ट दाखवते. ज्या बिया आहेत ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की ह्या बिया कशाच्या आहेत. हिंट तर तुम्हाला मी दिलेली आहे. आणि तुमच्या इकडं हे फळ खातात का आणि ह्याच्या बियांची भाजी किंवा भाजलेल्या बिया खायला आवडतात का? तर मला असं ना बऱ्याच गोष्टी आवडतात बरं का, जुन्या ज्या आहेत किंवा वेगळं काहीतरी ट्राय करायला. आणि ह्या बिया भाजल्या ना अगदी उकडलेल्या शेंगा किंवा भाजलेल्या शेंगा कशा असतात ना तशा लागतात. तर बघा कोण कोण ओळखतंय ते बघूयात आज आपण. मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे बरं का. चुकलं तर काय आपण कोण कोणाला शिक्षा नाही करणार, परंतु कमेंट करून सांगा की ह्या बिया कशाच्या असतील आणि कोण कोण ओळखतंय बघूया आपण. इतक्या मस्त लागतात. सगळ्या चपात्या भाकरी करून झाल्या की लोखंडी तवे तव्यामध्ये ह्या भाजून ठेवल्या होत्या. एकदम सुंदर अप्रतिम टेस्ट आहे. आजचा व्लॉग छोटासा आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा.